हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन अशा सुंदरशा ब्लॉगमध्ये. तर आज आपण पोहोचलेलो आहोत ते म्हणजे चैत्यभूमीचं दर्शन मी तुम्हाला घडवणार आहे. आणि असे दोन ब्लॉग येणार आहेत. तर चैत्यभूमीचा जो मेन ब्लॉग आहे ते तुम्हाला एका आणखी म्हणजे याच व्हिडिओमध्ये या म्हणजे आणखी असे दोन तीन व्हिडिओ माझे झालेले आहेत चैत्यभूमीवर, तर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बिगा बघायला मिळेल. आज मी तुम्हाला दाखवणार आहे इथे एक जो गार्डन आहे तो तो दाखवणार आहे, तो अतिशय सुंदर. आम्ही नुकतं चैत्यभूमीला पोहोचलो आणि अगदी त्या चैत्यभूमीच्या गेटवरच आम्ही फोटो वगैरे काढले. एक आठवण असो आपण की महामानवाच्या दर्शनाला आपण गेलेलो, तर त्याच्यामुळे आम्ही तिथे एक फोटोज वगैरे काढला. आणि साईडने इथे खूप सुंदर असं एक गार्डन होतं, तर तो गार्डनमध्ये आम्ही गेलेलो नाही, जो की अगदी समुद्राच्या समोर आहे ते आम्ही अनुभवायला गेलो होतो. कारण नॉर्मल गार्डन तर आपल्याला आपल्या चंद्रपुरातही मिळून जात, त्याच्यामुळे जी वस्तू आपल्याला आपल्या गावीच जेव्हा बघायला मिळते, छोटे मोठे गार्डन, ते आपण इथे येऊन कशाला बघायचे एवढ्या मोठ्या सिटीमध्ये. त्याच्यामुळे मी आज तुम्हाला स्पेशल दाखवणार आहे ते म्हणजे मुंबईची आन बान शान आणि तो म्हणजे समुद्र, जो की सात बेटांमध्ये बसलेली मुंबई आणि तिथला तो समुद्र आणि प्रत्येक जागेवरची असलेली बेटं. तर आम्हाला जेवढे आम्ही बघितली चार पाच दिवसात तेवढीही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही प्रत्येक ब्लॉग बघा, शेवटपर्यंत बघा, तुम्हाला खरंच खूप आवडेल. बिलकुल अगदी असं वाटेल की आपणच म्हणजे मीच गेलेलो आणि मीच बघितलं असं सारखं तुम्हाला वाटेल. तर इथे बघा हा एक गार्डन आहे, अगदी समोर आहे चैत्यभूमी. आणि तिथे बघा पाऊस सुरूच होता, म्हणजे आम्ही जेव्हा गेलेलो ना घरनं निघालो तेव्हाही पाऊस आला आणि जेव्हा रिटर्न आलो पाच दिवसांनी तेव्हाही सुद्धा पाऊस होता. पण आमच्याकडला पाऊस म्हणजे ग म्हणजे ढगांचा गडगडाट आणि तो विजा आणि त्याचबरोबर पडणारा असा चिखलधार पाऊस. पण मात्र मुंबईचा पाऊस असा की येऊन कधी येऊन तो कधी जायचा आणि कधी भर करून निघायची कळत नव्हतं. म्हणजे अशा प्रकारचे शाळेत तिथे त्या समुद्रामुळे तिथलं वातावरण तसं असेलही माहिती नाही, पण तिथे मात्र खूप म्हणजे अगदी पाच मिनिटात पाऊस येऊन चाललाही जायचा. आणि मी विजा गडगडणं किंवा काही हे तर बघितलंच नाही अगदी पाच दिवस. हालाकी पाऊस खूप जोरात यायचा पण ते एक ढगांचं गडगडणं जे असतं ते नाही बघितलं. आणि हा गार्डन बघा, जातानाच तुम्हाला अशा खूप सुंदर जे गमले म्हणतात की पास म्हणतात, खूप सुंदर होते. त्याच्यामधली ती झाडं म्हणजे खूप सुंदर. आणि इथे एवढी गर्दी होती बघा, पाऊस आहे म्हणजे येऊन गेलेला पाऊस पाऊस आहे, पण इथली मात्र जी गर्दी आहे आणि लोकांची जी उत्साह आहे, तर ही काही लोकल मुंबईची लोकं असतील आणि काही आमच्यासारखी पाहणारी टुरिस्टसुद्धा असतीलही. तर इथे एवढी गर्दी आहे आणि हे सेल्फी काढणारी मुलं माहीत नाही कॉलेजची होती की अशी फिरणारी. तर प्रत्येकजण आपापल्या परीनं त्या सौंदर्याचा, त्या म्हणजे त्या समुद्राचा, तर समोर दिसणाऱ्या त्या टावरचा, हे बघा हा जो टावर आहे तर समोर दिसणाऱ्या त्या टावरचा बघा, त्या समुद्राचा शांत असा झरझरणारा तो पाणी, तो लाटांचा एक आवाज आणि असं निरभ्र आकाश आभाळ, असं वाटत होतं जणू काही आपणच फक्त तिथे एकटा आहो आणि पूर्ण म्हणजे पूर्ण जग तुमचं आहे अशा प्रकारचं ते एक फिलिंग होती तिथे. ते असं वाटतं थोडा वेळ इथंच उभं राहावं आणि शांततेने तो लहरांचा आवाज ऐकावा, जणू आपल्या डीपमध्ये ते काहीतरी म्हणून जाते असं तिथे फील होत होतं. खरंच असं वाटत होतं जणू मला तर असं वाटलं की आमच्याकडे जर समुद्र असता तर शायद कधी काही असं घरी भी नसलं की तिथे जाऊन थोडंसं बसले असते, शांत झाले असते. आणि मग लहरी कसे एकदा येतात भडकन आणि मग नंतर जा हळूच जातात आणि शांत होतात. तर अशा प्रकारचं ते होतं. तसं मन आपलं एखादी कसं विचलित होतं आणि मग नंतर ते शांत होतं. तर अशा प्रकारे ते एक असं अटॅचमेंट वाटलेलं. आणि त्याच्यानंतर हे इथलं म्हणजे जिकडे बघा तिकडे तो समुद्र आणि इथे त्यांनी असं किनारासुद्धा लावलेला होता जेणेकरून कोणी पडू नये त्याच्यामुळे. आणि ही ग्रिल थोडीशी याच्या अगदी खालती समुद्र आहे, इथे जर थोडंसं बाहेर काढून मोबाईलवरून शूटिंग करतो म्हटलं तरी आम्हाला भीती वाटत होती. खूपशा जागी दगडं होती, म्हणजे याच्या खाली जे आहे अशी दगडं होती, म्हणजे पडलं तरी जेणेकरून त्या दगडावर वगैरे पडेल. पण हा जो ग्रिल आहे याच्या खालती काही दगडं नाही, अख्खं पाणीच पाणी आणि खूप पाणी. तर इथे मी मस्त मस्ती करून आम्ही सगळ्यांनी फोटोज वगैरे मस्त काढलेले, खूप सुंदर फोटोज निघालेले. आणि इथे आजूबाजूने सुद्धा गार्डन खूप सुंदर होतं, पण त्या गार्डनपेक्षाही आम्हाला हा जो फील होता इथे उभं राहून ते समुद्राच्या लाटांचा आवाज ऐकणं, तो वरचं निरभ्र आकाश बघणं, तो फील कधीच कुठे आलेला नाही आणि कधीच येणारा नव्हता. तर अशा प्रकारे साईडने दिसणाऱ्या त्या बिल्डिंग्स, तर काय म्हणायचं या मुंबईचं, खूप सुंदर मुंबई. तर अशा प्रकारे आम्ही मस्तपैकी इथला आस्वाद वगैरे घेतला आणि छान वाटलं. तर हा गार्डन आम्हाला स्पेशल खूप आवडला. एक तर मला वाटतं गार्डनचा हा आमचा फर्स्ट डेच होता की सेकंड. आता दोन तीन दिवसानंतर मी म्हणजे हा ब्लॉग बनवत आहे, त्याच्यामुळे आता थोडंच विसरल्यासारखे झालेलं. पण तरी पण गार्डन म्हणजे प्रत्येक जागचा समुद्र तो सारखाच आणि प्रत पण प्रत्येक जागची फिलिंग मात्र वेगवेगळी होती. इथलं जे आहे ते असं वाटतं जणू काही हे आपल्यासाठीच बनवलेलं आहे अशा प्रकारचं होतं आणि खरंच खूप सुंदर वाटत होतं. सगळ्यांनी इथे रील्स काय फोटोज काय सगळेजणं काढत होती. कोणाचं असं नव्हतं इथे आलं तर कोणाचं असं नाही झालं की चला आपण आता जाऊया झालं पाहून, असं कोणाच्याही तोंडातून निघत नव्हतं. आणि हा जो पुलिया जो बनला आहे तो तर काय अगदी समुद्रामधनं बनला आहे. हा या टोकापासून त्या टोकाला जोडतं. तर बघा हे आहे वैभवशाली दादर. याला वैभवशाली यासाठीच म्हटलं आहे कारण इथे चैत्यभूमी आहे. जिथे चैत्यभूमी आहे ते खरंच वैभवशालीच असेल, कारण की एवढं महामानवाचं दर्शन तुम्हाला रोज होतं तर ती वैभवशाली नाही तर काय. खूप सुंदर आहे. आणि त्याचबरोबर मग आम्ही आता गार्डन वगैरे बघितलं आणि आजूबाजूनी खूप हिरवळ, खूप म्हणजे यांच्याकडे भलाई जागांची कमी असेल, समुद्र भरपूर आहे, पण मात्र तेवढंच त्यांनी छोट्या छोट्या जागेवर झाडं लावून त्याला एक आणखी सुंदर बनवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि जो वैभवशाली दादर जो लिहिला आहे ते सुद्धा एक गार्डन आहे आणि तिथे पूर्ण हिरवळ आहे, पूर्ण झाडं आहेत. हे बघा मी सांगितलं अशा प्रकारचे दगडं प्रत्येक समुद्राला काठाकाठाने आहे, जिथे की लोकं उभे वगैरे राहतात किंवा फोटोज वगैरे काढतात. पण आता आम्ही जे बघितलं तिथे काहीच नव्हतं, अगदी खाली पडलं तर मोबाईलही गेला आणि माणूसही गेला अशा प्रकारे. त्याच्यामुळे या ग्रिलच्या वर चढून पाहायचं नसतं आणि मुलांना तुम्ही तिथे हात पकडूनच ठेवा आणि मुलांना इथे स्पेशली असं वर टोंगून पाहू देऊ नका, तर तुमच्यासोबत जर लहान मुलं असेल तर. त्याच्यामुळे पियूचे पप्पा आयूला हात धरूनच होते, कारण आयु तसा समजदार आहे पण विचित्रही तसाच आहे. त्याच्यामुळे मग आम्ही म्हटलं की याला बरोबर पकडून राहा, कारण आयूचं पियू शांत आहे आणि आयु कसं कुणाचं ऐकत नाही, त्याच्यामुळे तो त्याच्या पप्पाचा ऐकतो. त्याच्यामुळे म्हटलं तुम्हीच पकडा आणि त्याला तुम्हीच सांभाळा. तर हे बघा, त्याच्यानंतर आता आम्ही समोर जात आहोत म्हणजे चैत्यभूमीकडे. तर इथे दुकानं लागलेली आहेत काही, हे नेहमीचीच दुकानं आहेत. इथे प्रत मंदिरासारखं नाही आहे, कारण की हे विहार आहे आणि मंदिरासारखं म्हणजे आपल्याला फुलं वगैरे असं काही घ्याय इथे फक्त फुलं घ्यायची असतात, नारळ हे ते काहीही चालत नाही. इथे फुलं घ्या आणि फुलं वगैरे घेऊन तुम्ही तिथे बुद्धांच्या चरणी फुलं वगैरे ठेवा, हात वगैरे जोडा आणि त्यांचा आशीर्वाद घ्या. आणि हा समुद्र बघा मस्त. तर त्याच्यामुळे आम्ही आतमध्ये गेले. आणि जो तुम्हाला जर आतमधला ब्लॉग पाहिजे असेल आणि मी तुम्हाला दाखवलेला आहे चैत्यभूमीचा ब्लॉग, तर तो ब्लॉग तुम्ही नक्की बघा. तुम्हाला वेगळ्या ब्लॉग म्हणजे याच आमच्या माझ्या मुंबईच्या ब्लॉगच्या सिरीजमध्ये दिसेल, पण तो वेगळा ब्लॉग असेल. हा फक्त मी गार्डनचा आणि समुद्राचा फक्त दोघांसाठीच हा स्पेशल ब्लॉग घेतलेला आहे. तर हे बघा, इकडे समुद्र आहे, जणू काही इकडे दुनियाच संपलेली आहे अशा प्रकारे. आणि पियूचं असं झालं की थांब आता थोडा वेळ, आता मी बघते. म्हणजे आम्ही चैत्यभूमी बघायच्या आधीसुद्धा ते बघितलं आणि चैत्यभूमी आल्यानंतरही सुद्धा आम्ही ते बघितलेलं. तर तिथून म्हणजे मी सांगते ना, कोणाची जायची इच्छा होत नव्हती. सगळंजण येऊन त्या समुद्राच्या काठाशी इथे बसायला खूप सुंदर जागा होती, मात्र मस्त इथे काठावर बसा, साईडने खूप सारी दगडं लावून होती, जेणेकरून पडावं नाही कुणी किंवा पडलं तरी पण ते दगडावरच जाईल. समुद्रामध्ये तिकडे समुद्र भरपूर दूर होता आणि शांत होता समुद्र. म्हणजे बघा एका काठापर्यंतच त्याचं पाणी येत आहे आणि इकडे वगैरे पाणी येत नाही. आणि ती काय दगडं, शायद ही दगडं बनवलेली आहेत, सिमेंटची होती. असंच म्हणजे सगळ्या येण्या जाणाऱ्या लोकांना ती तिथे बसायचं किंवा रील्स काढा किंवा तिथे म्हणजे शांत बसा यासाठी म्हणून असेल. आणि प्रत्येक दगडांवर तिथे नाव म्हणजे असं एक नंबर लिहिलेला होता. तेवढे I think नम म्हणजे असेल तिथे दगडं किंवा काही, तर मला याच्याबद्दल काही माहिती नाही, पण छान होतं. त्याच्यानंतर आता आयूचं असं झालं की आता सगळेजण तिथे जवळ जाऊन आहे समुद्राच्या, तर कोणी काही हे करत नाही, तर मीही जाते पप्पा, मीही जाते, असं त्याचं सुरू होतं. त्याच्यामुळे म्हटलं चला आता आपण दोघंही जाऊ, आयु आणि मी, आम्ही दोघंही समोर समोर जात होतो. इथे कावळे वगैरे भरपूर दिसत होती, माहीत नाही काय खायला येत होती तर समुद्रामधनं काय येत होतं त्यांचं त्यांना माहीत. तर इथे मग आता समोर जाऊन थोडंसं खेळायचं.
आता आणखी लागला आहे पाऊस आणि आता आम्ही जात आहोत दादर दीक्षाभूमी. आता म्हणजे चौपाटी वगैरे इथली म्हणजे जे होतं ते वगैरे बघितलं, खूप सुंदर आहे, खूप मस्त आहे, पाहण्यालायक तर आहेच आहे. म्हणून म्हणतात जीवाभावाची मुंबई काय, तर खरंच खूप सुंदर. आणि आता ते वातावरण आणखी खूप म्हणजे जो पुलिया दिसत होता तो आता पूर्ण धुक्याने हे घेऊन गेला, तो आता दिसतही नाही आहे, असं झालं आहे. तर पियू तिकडे फोटो काढत आहे, त्यांचं झालंय वाटतं दीक्षाभूमी बघून.
तर चला याचबरोबर मी करते या सुंदरशा बेटबरोबर तुम्हाला सुद्धा बाय. तर भेटू आपण हे छानशा ब्लॉगबरोबर. बाय मुंबई, बाय.